What are

गाणा माळात काम कराय गरीब कर परिस्थितीला असलीच ना बाबा घेऊन कुठे कोणाचं खुरपण तुरपण होईल काय बाप्पाला कोण गाण गाप अरे बाबा काय सांगायचं म्हणून म्हणायचं सांग काय कोणाच्या मालका ज्याला म्हणायची असे दोघ दोघाचे दोघे लांब ना बोला जमाया

ಪಂಚಮ

चांगलं एवढी कशा आल्या कोळ्याची पंढरपूरच्या कोळ्याची बाबा मी तरी काय तुला बाई आता चांगलं मन आपल्या मालकाला सातवी माझी

सरतं रे ते पिल्युडी मांस बसले ती महिला बसलेचे जर आगर करून नीट बोलता तरी तिडा तिडी महिलालाच नुडे नाही वासत बोलले आयकडे करायला चांगला दोन नावायचे की दोन मग एवढी दाढी आबाडी कुणावर गिरिती बापावर बापावर दोन नावायचे तो पण